नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. आपण सगळे सेवेकरी आपल्या स्वामी महाराजांची छोटी मोठी यथाशक्तीनुसार आपण सेवा करत असतो आणि अर्थात आपल्याला गुरूंची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासोबतच आपल्याला कुलदेवीची सुद्धा सेवा करणं महत्त्वाचं असतं. तर आज मी तुम्हाला या संदर्भात संपूर्ण माहिती देणार आहे. तर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. तर जी व्यक्ती आहे ना स्वामी समर्थ महाराजांची होते त्यावेळेस आहे ना त्या व्यक्तीला जगण्याचा कंटाळा कधीच येत नाही आणि किती जरी संकटं आली तरी त्या व्यक्तीला कोणतीही भीती राहत नाही. आणि परमपूज्य मोरेदादांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण मनातल्या मनात मंत्रजप कोणत्याही वेळी, कोणत्याही अवस्थेत व कोणत्याही ठिकाणी जर केला तर नक्कीच आपले सगळे प्रश्न सुटतात. आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये एक तरी जर व्यक्ती असेल स्वामी भक्त, एक जरी सेवेकरी जर असली ना तर सगळं कुटुंब त्या व्यक्तीमुळे तारून जातं आणि ही सगळी कृपा असते आपल्या फक्त स्वामी महाराजांची. आणि आई वडिलांचा त्याग करून कुठलाच देव आपल्याला भेटू शकत नाही, कारण आपलं नशीब आहे आपण स्वामी सेवेत आहोत, स्वामी महाराजांची आपण सेवा करतोय, कारण ते आपल्याला भेटले आहेत. आणि आपल्याला आहे ना देवीची सुद्धा सेवा करायची असते, कुलदेवीची. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय हा जो नवार्णव मंत्र आहे, 9 अक्षरी नवार्णव मंत्र, तर सामर्थ्यशाली असून यात महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिन्ही देवींची सेवा होते आपल्याकडून. त्यामुळे प्रत्येकाने रोज किमान 16 वेळा किंवा एक माळ जप करावा नवार्णव मंत्राचा. ज्यावेळेस आपण स्वामींची नित्यसेवा करतो त्यावेळेस आपल्याला ही कुलदेवीची सेवा करायची आहे नवार्णव मंत्राची. आणि 99% मानवी प्रश्न श्री Swami charitra saramurt ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय वाचन करायचं आहे. 11 माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि 1 माळ गायत्री मंत्र आपल्याला जप करायचा आहे. पंचमहायज्ञ व केंद्राची आरती केल्याने तर असे प्रश्न आपले सुटतात 99%. आता जे नवीन आहेत स्वामी सेवेमध्ये त्यांच्यासाठी मी सांगत आहे. तर ही आहे स्वामींची नित्यसेवा, तर ही आपल्याला करावी लागते आणि त्याच्यासोबतच कुलदेवीची सुद्धा सेवा मी तुम्हाला सांगितली अशी तुम्हाला करायची आहे. आणि बघा, जो सेवेकरी मनोभावे स्वामी महाराजांचा जप करतो त्या सेवेकऱ्याला आयुष्यभर स्वामी महाराज जपतात. आईवडील आपणास जन्म देतात, देह देतात, त्यांचे उपकार आपणावर आहेतच, परंतु गुरु हा आपणास खऱ्या अर्थी माणूस बनवितो. तर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे कायम. आणि बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांनी अंगावर कपडे ठेवले नाहीत, पण मानवांसाठी सोन्यासारखा श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दाखविला, हेच खूप मोलाचे आहे आपल्यासाठी.
आता केंद्र म्हणजे काय नेमकं? तर बघा, केंद्र म्हणजे चार भिंतीच असं स्वामींचं स्थान, जिथे जातपात, धर्म कुठलाही भेदभाव न पाळता रडत आलेल्या व्यक्तीला विनामूल्य सेवा देऊन हसत कसं पाठवता येईल, त्या चार भिंतीला स्वामींचं केंद्र असे म्हणतात. तर अशी ही विनामूल्य सेवा आपल्याला कुठेही भेटणार नाही, फक्त आपल्याला स्वामींच्या केंद्रामध्ये दिंडोरी प्रणित मार्गामध्ये भेटत असते विनामूल्य सेवा. तर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपण सेवासुद्धा केली पाहिजे, स्वामींच्या केंद्रातसुद्धा गेलंच पाहिजे आपण आरतीला. आणि तुम्ही कितीही संकटामध्ये असू द्या, दुःखात असू द्या, कोणतीही समस्या असू द्या, कितीही मोठे प्रश्न असू द्या, तरी तुम्हाला स्वामी सेवा करायचीच आहे. कधीही बघा स्वामी सेवा करायला कंटाळा करायचा नाही, एवढं लक्षात ठेवा. तुमचे सगळे प्रश्न सुटतील स्वामी सेवेमुळे. त्यामुळे जर तुम्ही अजून स्वामी मार्गात नसाल, स्वामी सेवा करत नसाल तर करायला सुरुवात करा आणि अनुभव घ्या तुम्ही. आणि बघा ज्यावेळेस आहे ना बघा आयुष्यामध्ये तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये अडकलेले असाल तरी तुम्ही ज्या देवाला मानता, नशिबाला मानता किंवा कर्माला मानता तर ते बरोबर कोणाला तरी तुमच्या मदतीला पाठवत असतात आणि तुमचा मार्ग मोकळा करून देत असतात. त्यामुळे तुम्ही आशा सोडू नका, फक्त आपली स्वामींची सेवा करा. तुम्ही कोणत्याही देवतांची सेवा करा, फक्त मनापासून, श्रद्धेने, पूर्ण अंतःकरणापासून शुद्ध मनाने सेवा करा. बघा नक्कीच तुम्हाला अनुभव येतील आणि तुमचे सगळे प्रश्नसुद्धा मार्गी लागतील. फक्त तुम्ही सेवा करा आणि सेवेकरी व्हा. आणि आता लवकरच बघा आपले स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिनसुद्धा येणार आहे लवकरच, तर या संदर्भात सुद्धा व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर. तर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही शंका असेल तुम्हाला, तर एक कमेंट नक्की करा. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय महत्त्वाची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.